काल परवा मी एक आमच्या तालुक्यात शिगाव नावाचं गाव आहे, तिथं गेलो, एकाच्या घरी गेलो. तो म्हटला माझा मुलगा कुठं आहे मुलगा? म्हटलं माझा मुलगा युरोपमध्ये जर्मनीत बर्लिन नावाच्या शहरात आहे. म्हटलं बर्लिनमध्ये? हो म्हटले, आपल्या RITमध्ये शिकला, तिकडं त्याला नोकरी तिथं पुढचं शिक्षण घ्यायला तिकडे गेला, तिथं त्याला नोकरी मिळाली. म्हटलं पगार किती आहे? मी 2 वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झालेला मुलगा, इंजिनिअरिंग केलेलं, 2 वर्ष तिथं शिकला आणि 6 महिने नोकरी करतोय, त्याला तिथं पगार 48 लाख रुपये आहे वर्षाला. तिथंच एक आमचा जुना सहकारी बसलेला, साहेब दुसरे सगळे बघायला लागले त्याकडे. म्हटलं काय ह्याच्याकडे बघताय विकासकडे? <laughs> म्हणजे ह्याचा पण पोरगा तिकडे गेलाय म्हटले. मी म्हटलं लाव फोन त्याला. त्याला फोन लावला, त्याला विचारलं, तो म्हटला मला 51 लाख रुपये पगार आहे. मी हे का सांगतोय तर स्काय is the limit. इथं शिकायचं, कोल्हापूरला नोकरी करायची, पुण्याला नोकरी करायची, ही मर्यादा आता राहिलेली नाही. जगात माणसं जायला लागली आहेत. त्यामुळे तुमचं प्राथमिक शिक्षणाचा पाया किती भक्कम आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शिक्षक पेशात असणारी माणसं सगळ्यात महत्त्वाची वाटतात. कारण तुम्ही जे शिकवाल, तुम्ही पहिल्या 6 वर्षात माणसाच्या मेंदूवर जो परिणाम होतो तो सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा होतो. पण त्यानंतर प्राथमिक शाळेत आलेला मुलगा किंवा मुलगी ही काहीही होऊ शकते. आणि म्हणून प्राथमिक शिक्षकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा आणि कार्यकर्त्यांचा हा आदराचा असला पाहिजे. त्यांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजेत. ते ज्या शाळेत जाऊन शिकवतात ती शाळा उत्तम असली पाहिजे. मुलं ज्या शाळेत जातात ती शाळा उत्तम असली पाहिजे. मुलांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मध्ये आमचं सरकार होतं त्यावेळी 19 ते 21-22 याच्यात सांगली जिल्ह्यात आपण मॉडेल स्कूलची कल्पना काढली. मला अभिमान आहे की या जिल्ह्यामध्ये आता 600-700 शाळा अशा झालेल्या आहेत की ज्या शाळांमध्ये खोल्या उत्तम आहेत, खाली बसायची फरशी शहाबाद किंवा दुसरी नाही आहे तर अतिशय सिरामिक टाईल आहे, मागचा ब्लॅकबोर्ड फळा चांगला आहे, खिडक्या चांगल्या आहेत, सगळ्या व्यवस्था आमच्या शाळेत आम्ही हळूहळू पूर्ण केल्या.
सरकारकडून DPDCतून आपण पैसे खर्च केले, पण या जिल्ह्यात 7 कोटी रुपये लोकांनी देखील दान केले. शिक्षकांनी देखील, अनेक शाळात शिक्षकांनी देखील स्वतःचा एक एक पगार देऊन बऱ्याच गोष्टी सुधारणा शाळेत केलेल्या आहेत. त्यामुळे एकदा आदर्श शाळा, मॉडेल स्कूल म्हणून आम्ही व्यवस्था जी निर्माण केलेली आहे, महाराष्ट्रात सरकारने देखील असं करा म्हणून सांगायला सुरुवात केली. त्याची पहिली सुरुवात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या जिल्ह्यात आपण सुरू केली आणि आज त्याची फळं, जास्त लोक प्राथमिक शाळेत, सरकारी शाळेत जायला लागली. खाजगी शाळा इंग्रजी माध्यमातल्या असल्या तरी मराठीत, मायभूमीत, मायभाषेत भाषण शिकलं, शिक्षण घेतलं मराठीत मायभाषेत, तर ते जास्त डोक्यात जातं. त्यामुळं मराठी भाषेतल्या शिक्षकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणून तुमचा सत्कार करायला विवेक कोकरेंनी मला संधी दिली. वेळ झाला, पण मी म्हटलं बसू दे, मी येतोयच म्हटलं, सोडू नका. <laughs> पण तुमच्या सगळ्यांचा सत्कार करत असताना विवेक कोकरेच नाही तर आम्ही इथं व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांच्या भावना या आहेत की तुम्हाला प्रोत्साहन या जिल्ह्यात दिलं पाहिजे, तुमच्या मागं उभं राहिलं पाहिजे, उत्तम शिक्षण तुम्ही द्या. आपली पिढी पुढच्या 10, 20, 30 वर्षात एवढी पुढं गेली पाहिजे की आपल्या नव्या पिढीला जगाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून तुमचा पाया, तुमच्या हातात दिलेली मुलं जनतेने देखील विश्वासाने दिलेली असतात. तुम्ही त्या मुलांचं ज्ञान अर्जनाचे जे दिवस आहेत त्याचा उत्तम पुरेपूर वेळ उपयोगी कराल आणि या जिल्ह्यात अधिक चांगले आदर्श विद्यार्थी तयार करण्याचं काम कराल.